नमस्कार मित्रांनो, आज आपण मानसशास्त्राच्या उपपत्त्या कोणकोणत्या आहेत त्या बघणार आहोत. व्हिडिओ बघण्याआधी व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करा. चला तर, वर्तनवादी मानसशास्त्राचे जनक वॅटसन. त्यानंतर मानवतावादी मानसशास्त्राचा जनक हा याचं उत्तर आहे कार्ल रॉजर्स. त्यानंतर मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा विल्यम वुंट, लिपझिग 1879. नंतर चेता विज्ञानावर आधारित उपपत्ती हॉवर्ड गार्डनर. त्यानंतर एक घटक उपपत्ती सिद्धांत बिने टर्मन. त्यानंतर द्विघटक उपपत्ती सिद्धांत स्पियरमॅन. त्यानंतर समूह घटक उपपत्ती थॉमसन. त्यानंतर मनोविश्लेषणाचे जनक, मनोविश्लेषणवादाचे जनक डॉक्टर सिगमंड फ्रॉइड. त्यानंतर प्रकल्प पद्धतीचे जनक किलपॅट्रिक. त्यानंतर अभिजात अभिसंधान पद्धतीचा जनक इव्हान पाव्हलोव. त्यानंतर साधक अभिसंधान उपपत्ती स्किनर. त्यानंतर पद्धतशीर वर्तन उपपत्ती हल्ल. त्यानंतर क्षेत्रीय उपपत्ती लेविन. त्यानंतर ज्ञानात्मक उपपत्ती ब्रुनर. त्यानंतर प्रभुत्व अध्ययन उपपत्ती ब्लूम. त्यानंतर सामाजिक अध्ययन उपपत्ती बांदुरा. त्यानंतर विस्मरण वक्र प्रथम आरेखन करणारा व्यक्ती हार्मन एबिंगहॉस. त्यानंतर सामाजिक उपपत्ती एरिकसन. त्यानंतर समवाय पद्धतीचा जनक मॅकडुगल. त्यानंतर क्रीडम पद्धतीचा जनक कुडवेल कुक. त्यानंतर तीन घटक संख्यात्मक उपपत्ती थॉम्सन. त्यानंतर बहुघटक अनेक घटक उपपत्ती थर्स्टन. त्यानंतर संरचना उपपत्ती गिलगोड. त्यानंतर त्रिकूट बुद्धिमत्ता उपपत्ती स्टॅनबर्ग. त्यानंतर मानसिक प्रक्रियेचा उगम मेंदूमधून होतो. धन्यवाद.